आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांसाठीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत उद्या संपणार आहे. 16 जानेवारीला अर्ज भरायला सुरुवात झाली. 22 जानेवारीला अर्जाची छाननी तर 27 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील. याच दिवशी अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. हिंगणा मार्गावरून वर्धा रोडला जोडणाऱ्या 5.5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात असून मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज याची पाहणी केली. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर हिंगणा मार्गावरून वर्धा, चंद्रपूर आणि बुटीबोरीकडे जाणाऱ्या नागरिकांची ये जा अधिक सुलभ होणार आहे. शेतकऱ्यांना थेट शेतापर्यंत पोहोच सुलभ व्हावी यासाठी मातोश्री पांदन रस्ते आणि मुख्यमंत्री बळीराजा शेत रस्त्यांची कामे आराखड्यानुसार प्राधान्यानं पूर्ण करण्याचे निर्देश अकोला जिल्हाधिकारी वर्षा मीणा यांनी दिले. श्री गणेश जयंतीनिमित्त किराणा घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित जयतीर्थ मेवुंडी यांच्या सुश्राव्य गायनाचा कार्यक्रम 22 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला असून कप्तानवाडा चिटणवीसपुरा महाल इथं सायंकाळी 7 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. भंडारा जिल्ह्यातल्या डोंगरी बुजुर्ग इथं मॅंगनीज खाणीत कामगारांनी कामबंद आंदोलन पुकारलं असून कामगार पुरवठा करणाऱ्या कंत्राटदारांना अनेक कामगारांना कामावरून कमी केलं तसंच कामगारांना पगार देखील कमी केल्यानं हे आंदोलन करण्यात येत आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर मंडलातील रेल्वे विकास आणि प्रवासी सुविधांचा आढावा घेण्यासाठी महाव्यवस्थापक तरुण प्रकाश यांची खासदारांसोबत बैठक नागपूर इथं पार पडली. बैठकीत वंदे भारत, नवीन रेल्वे सेवा, स्थानिक विकास आणि पायाभूत प्रकल्पांवर चर्चा झाली. वीज यंत्रणेच्या सक्षमीकरणासाठी महावितरण आणि महापारेषणतर्फे उद्या विविध तांत्रिक कामे हाती घेण्यात येणार आहे. यात देखभाल दुरुस्तीसह आणीबाणीच्या परिस्थितींसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला ब्लॅक स्टार्ट सराव केला जाणार असून यामुळे शहरातील काही भागातील वीज पुरवठा खंडित राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात आज आलापल्ली आष्टी महामार्गावर दिना नदीच्या पुलावरून काल कार कोसळल्यानं 2 जण ठार, 3 जण जखमी झाले. जखमींना उपचारासाठी चंद्रपूरला नेलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केलं जाईल. नमस्कार.